मित्रांनो, 10-15 वर्षापूर्वी काळ एक असा होता बरं का, त्यावेळेस लोक ना लय शब्दाचे पक्के होते आणि आज असे हलके लोक झालेले, सख्ख नातं सख्या नात्याला विचारित नाही बुवा, एवढं अवघड आलं. आता सख्या मामा जरा विचारलं तर मामा पोरगी जातं का? मामा म्हणतो नको, जॉब आला पाहिजे. अरे भाऊ, तुला घर नाही राहायला, तू राहतो भाड्याच्या खोलीत आणि अपेक्षा लय मोठी देतो, तुला बंगला पाहिजे जावायला, गाडी पाहिजे, सगळं लागतं तुला, आणि तुझ्याकडे काय रे? त्याच्यामुळं लोक ना जेवढे आपला आथरून पांघरून ना तेवढं पाय पसरायला पाहिजे. लोकाला फक्त अपेक्षा मुलाकडून पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, सगळं पाहिजे. मग मुलाला काय अपेक्षा राहत नाही कोणाकडून. आज काळ बदलला म्हणून ही सगळे लोक ना फायदा घेऊन राहिले बरं का. आणि लोक आता सक्क ना आता सख्या नात्याला विचारेन आता. जर व्हिडिओ आवडला मित्रांनो तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.